प्लॉट खरेदी करायचं, इन्व्हेस्ट करायचं, अहो पैसे लावायचे. अहो घाबरतात प्लॉट खरेदी करायला, लोक फसवतात. अहो टेन्शन बिलकुल बी घ्यायचं काम नाही. प्लॉट खरेदी करायचं ना, पैसे लावायचे ना, तर इथंच असणार आहे. अहो लोक तर पंच्याहत्तर टक्के पण पेमेंट करून टाकलं तर तरीही नावावर सातबारा करत नाही. अहो पण इथं फक्त एक लाख तीस हजार रुपये भरलं तर सातबारा, खरेदी खत सगळं काही तुमच्या नावावरती करून देतो. अहो त्यासाठी तुम्हाला एक काम करायला लागणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे, कारण की आज इथं तुमच्यासाठी हे प्लॉटिंगचेच व्हिडिओ बनवत आहे. कमी डाऊन पेमेंट मध्ये एकदम शिक्रापूरच्या बाजूला हे प्लॉट विकायला आलेले आहे. तर एक मेहरबानी करा की हा व्हिडिओ संपूर्ण बघा, प्लॉट बद्दलच सांगणार आहे, डिटेल देणार आहे. तर मंडळी खरेदी करायला तयार व्हा, फक्त एक लाख तीस भरून नावावरती सात बारा करून घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view real estate channel आहे. आज तुमच्यासाठी फक्त एक लाख तीस हजार भरून प्लॉट खरेदी करा अशी माहिती आणलेली आहे. संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती प्लॉटची या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, कारण की आज शिक्रापूरच्या इथं प्लॉट आलेले आहे आणि किती मध्ये संपूर्ण पेमेंट करायला लागणार आहे आणि कसं काय आपल्याला या, यावं लागणार आहे, ऑफिसचा पत्ता कुठे आहे आणि ह्याचा लोकेशन कुठे आहे, हे जी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर म्हणूनच मी एकच बोलणार आहे की व्हिडिओ बघा आणि शाहिद भाऊला मी बोलवतो इथं, शाहिद भाऊ तुम्हाला संपूर्ण डिटेल देणार आहे. त्याच्या अगोदर की तुम्हाला तुमचे जुने घर, फ्लॅट, प्लॉट, शेती विकायची असेल तर डायरेक्टली नंबर दिसतो, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तर शाहिद भाऊ या इथं आणि प्लॉट बद्दल माहिती द्या. शाहिद भाऊ, काय तुम्हाला थंडी बिंडी वाजती का काय आज? तुम्ही डायरेक्टली जॅकेट बिकेट घालून इथं आलेले.
हो, आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडी तर ही वाढलेलीच आहे, सगळ्यांना तर माहितीच आहे. पण त्याच्याबरोबर आता आपल्या जागेचे, घराचे हे स्वप्न पण त्याचे बी थंडी वाढलेली आहे.
बिलकुल.
लवकरात लवकर प्लॉट बुकिंग होत आहे, फ्लॅट बुकिंग होत आहे आणि जे प्रोजेक्ट सुरू आहे ते संपत आहेत, नवीन प्रोजेक्ट सुरू होत आहे, रेट हे वाढतच चालले.
अहो हे माहिती तर मी दिली साहेब, शिक्रापूरच्या या साईडलाच आहे, पण ऍडिशनल माहिती तुम्ही काय देऊ शकतात त्याच्याबद्दल सांगा साहेब.
अहो आता घर बनवणे झाले आहे एकदम सोपे.
बिलकुल.
पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजने जसं तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ, पहिले तर फक्त प्लॉटचेच व्हिडिओ येत होते, पण आता तुमच्याकडे सोबत घरांचे, कंस्ट्रक्शनचे, परत तुमचा स्वतःचा बंगलो, रो हाऊस तुमच्या स्वतःच्या जागेवर बनवून द्यायचं सुद्धा काम आता पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज करत आहे.
बिलकुल. हा, पण मला आठवतो शाहिद भाऊ की आपण एकवीस लाखाचा सकाळीच एक व्हिडिओ टाकलेला आहे रो हाऊसचा, ती जाहिरात आहे आपल्याकडं डायरेक्टली.
भरपूर फोन आले त्याचे पण फोन पण आले, लोक म्हणले एकवीस लाखामध्ये कसं आहे, कुठं आहे आणि कुठं भेटणार आहे.
हा
पण जेव्हा संपूर्ण माहिती ऐकल्यानंतर त्यांनी म्हणले खरंच ही तुमची एकदम स्कीम जी आहे अतिशय उत्तम आहे, कारण की कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं काम नाही. आता दोन गुंठे जागा खरेदी करायची आणि त्याच्यावर आपला एक स्वतःचा बंगलो, रो हाऊस आपल्या बजेटनुसार बनवायचा.
शाहिद भाऊ, शाहिद भाऊ मला असं वाटतं की तुम्ही विसरू राहिलेले हे आत्ताचा जो आजचा व्हिडिओ जो आहे आत्ताच्या घडीचा, हा प्लॉटिंगचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. मला असं वाटतं की आपण रो हाऊस सोडावं. आज शिक्रापूरचे इथं जे प्लॉट आलेले त्याच्याबद्दल मला असं वाटतं की एकदम न चुकता माहिती द्यायला पाहिजे आपण.
बरोबर आहे, कारण की घराची सुरुवात ही जागेपासून, जमिनीपासूनच होते. जेव्हा आपण आपल्या स्वतःची जागा घेतो तेव्हाच त्याच्यावर आपण घर बनवू शकतो आणि हे आपलं आता स्वप्न पूर्ण होणार आहे. पुणे नगर रोड शिक्रापूर या परिसरामध्ये तुमच्यासाठी चार लाख रुपये, पाच लाख रुपये, सहा लाख रुपये गुंठ्यानी आपण ओपन बंगलो प्लॉट्स घेऊन आलेलो आहे. आता याच्यामध्ये
पण पण शाहिद भाऊ त्या चार लाख नाही नाही पाच लाखाचा प्लॉट आहे बरोबर ना? ई एम I वर
चार लाखाचा पण आहे, पाच लाखाचा पण आहे, सहा लाखाचा पण आहे.
चार लाखाचा पण प्लॉट आहे, सहा लाखाचा पण आहे.
बरोबर आहे.
ओके,
याच्यामध्ये आता तुम्हाला पूर्ण पैसे भरण्याची गरज नाही, फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट आणि तीस हजार रुपये जो आहे तो कागदपत्राचा खर्च तुम्ही देऊन ही जागा तुमची स्वतःच्या नावावर करून घेऊ शकता. याच्यासोबत तुम्हाला लाईट, पाणी, रस्ता, सातबारा, खरेदी खत, संमतीपत्र, तुमच्या जागेवर तुमच्या नावाची प्लेट आणि तुमच्या जागेला चार खांब लावून देण्यात येणार आहे.
बरं मला हे सांगा, जे चार लाखाचे जे प्लॉट आहे त्याच्या आजूबाजूला काही घरं वगैरे आहे का? शाळा आहे, कॉलेजेस आहे का त्याच्या आजूबाजूला?
अहो, फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावर तुमच्याकडे मार्केट, हॉस्पिटल्स, बस स्टॉप्स या सर्व सुविधा तुम्हाला फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतरावर भेटणार आहे तुमच्या जागेपासून.
हा
आणि तुमच्या जागेच्या बाजूला पण प्लॉटिंग सुरू आहे, घराचे बांधकाम, लेआउट, पाया बांधण्याचे काम चालू सुरूच आहे आणि डेव्हलपमेंट ही पुढे वाढतच चाललेली आहे. आणि हे प्लॉट जे आणलेले आहेत, पहिले तर आपण मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील की तीन लाख पन्नास हजार रुपयाचा रेट होता आणि आज तोच रेट चार लाख आणि पाच लाख रुपये गुंठ्याचा रेट झालेला आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि कालही सुलभ हप्त्यावर होता आणि आजही तुमच्यासाठी सुलभ हप्त्यावर आहे आणि झिरो टक्के व्याजदराने आहे.
बरं ते पाच लाख वाले जे प्लॉट आहे तर ते कुठं सापडणार?
अहो, ते आपल्याकडे सापडणार आहे आणि तुम्हाला तुम्ही तुम्ही कुठून बोलता आहात हे कमेंट मध्ये सांगा किंवा तुम्ही कुठून येणार आहात
बिलकुल बरोबर. मंडळी मंडळी हा मंडळी बघा, तुम्हाला एक सांगायचं आहे, इकडं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आमचे जे व्हिडिओ जे आहे कुठल्या राज्यातून कुठल्या जिल्ह्यातून पाहतात तर तेवढं कमेंट कमेंट करायचं.
आणि पाहतात नाही तर तुम्ही कुठून येणार आहात हे पण कमेंट मध्ये सांगा आणि कधी येणार आहेत याच्यासाठी तर संपर्क क्रमांक दिलेला आहे.
बिलकुल बिलकुल
त्या संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून या पूर्ण प्रोजेक्टची किंवा जे बी फॅसिलिटी किंवा जे बी आपण टर्म्स अँड कंडिशन्स ठेवलेले आहेत त्या सर्वांची माहिती घेणं गरजेचं आहे.
बिलकुल.
आणि साईट व्हिजिट करणे हे खूपच गरजेचं आहे, कारण की साईट व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की आपल्यासाठी कुठला प्लॉट शिल्लक आहे आणि कुठला प्लॉट हा बुकिंग झालेला आहे.
बिलकुल बिलकुल.
कारण की बुकिंग झालेला प्लॉट डबल पुन्हा एकदा बुकिंग होत नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर साईट व्हिजिट करावी अशी आमची इच्छा आहे.
बिलकुल. आणि अं, शाहिद भाऊ, ऑफिसचा पत्ता काय आहे?
आपल्या ऑफिसचा पत्ता तर सगळ्यांना माहितीच आहे, one nine one airport road, नागपूरचा पुणे येरवडा पुणे सहा, ऍक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. आणि आपल्या साईटचा पत्ता पण तुम्हाला माहितीच आहे, पुणे नगर रोड, शिक्रापूर.
बिलकुल बिलकुल. बिलकुल.
का हायवे पासून एक किलोमीटर आणि दोन किलोमीटर अंतरावर ओपन बंगलो प्लॉट तुमच्यासाठी.
बिलकुल. मंडळी, व्हिडिओ पाहिले ह्याचा मी खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद करतो. पण त्याच्या अगोदर तुम्हाला हे जे प्लॉट आवडले असेल तर बघा, इन्व्हेस्टमेंटसाठी फक्त आपल्याला एक लाख तीस हजार द्यायची गरज आहे. जास्त पैसे न देता तुमच्या नावावरती सातबारा खरेदी खत सगळं काही होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला संपर्क तर करायला लागणार आहे, नंबर दिलेला आहे. व्हिडिओ पाहिला खूप पुन्हा एकदा मी आभारी आहे, धन्यवाद करतो. आणि लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही, शेअर सुद्धा करा आणि या लवकर आणि व्हिजिट करा आणि खरेदी करा, सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि शेअर सुद्धा.
मी कासिम शेख भेटतो पुन्हा आपल्या या चॅनलवरती. आणि समोर जे ग्रस्त उभे आहे, ज्यांना थंडी वाजती, ते शाहिद पटेल साहेब आहे. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.